जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
कारण अभ्यास
तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे,
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
कोटी घर, 7 कोटी घर कासन तांब्याची होती. 1 कोटी घर कास तांब्याची आणि शुद्ध कांचनाचे 7 कोटी. एवढी ज्याची संपत्ती होती, तुकोबाराय म्हणतात एवढी संपत्ती होती, पण सांगा ते कवडी गेली नाही, संपत्ती त्याला वाचू शकली नाही. यहाँ उम्मीदों की दुनिया हर इंसान बसाता है, यहाँ उम्मीदों की दुनिया हर इंसान बसाता है, लेकिन पाता है वही जो तकदीर लाता है. या जगात सज्जन हो सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत नाही, त्याचंच नाव जीवन आहे. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. पाहिलंय सज्जन हो, या 2 वर्षाच्या काळामध्ये आपण या कोरोनाच्या काळामध्ये कित्येक श्रीमंत लोक, कोट्याधीश लोक जाताना स्वतःच्या पायानं चालत हॉस्पिटल पर्यंत गेले, पण परत सज्जन हो येताना ते तर नाहीच आले, पण त्यांची राख सुद्धा वापस नाही आली. म्हणून विनाकारण अहंकारामध्ये जगण्यापेक्षा जीवनाचा खरा अर्थ कळाला पाहिजे की काळाचं बोलावणं आल्यानंतर आपल्याला जावं लागणार आहे. जीवन क्षणभंगूर आहे. क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रात को जाने खिली न खिली, मलयाचल की सुची शीतल मंद सुगंध मिली न मिली, कलिकाल कुठार लिए फिरता तन नम्र पे चोट झिली न झिली, हरिनाम रटले हरि रसना, फिर अंत समय में हिली न हिली. अत्यंत क्षणभंगूर जीवन आहे, कळालं पाहिजे सज्जन होते.
क्षणभंगुर नाही भरवसा, अरे सावध तोडा मायाचा. क्षणभंगुर नाही भरवसा, अरे सावध तोडा मायाचा. काही नसले मग गळल पडेल पाचा. पुढे हुशार दूर आहे ओळ जागा, हुशार दूर आहे ओळ जागा. पुढे हुशार दूर आहे ओळ जागा, दूर आहे ओळ जागा.
क्या बात है. क्षणभंगूर नाही भरवसा. क्या जीवन की पकड़ी आस, हाथों में लिया नहीं तेरा घास. मासी पंख पाखडे तव हे सरे. मासीला पंख फडफडायला तरी वेळ लागते, एवढ्या कमी वेळात माणसाचं जीवन संपून जाते. म्हणून जोपर्यंत वेळ आपल्या हातात आहे तोपर्यंत सावध झालं पाहिजे. वारे सावध तोडा मायाशा, सावध व्हा.
तोडा माया
वेळ जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत सावध व्हा. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही. शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. जीवन नष्ट झाल्यानंतर जगण्याची अक्कल येऊन उपयोग नाही सज्जन हो. बूंद से गई हौद से नहीं आती. जोपर्यंत पिकाला पावसाची गरज आहे तोपर्यंत पाऊस पडला तर ठीक. पावसाची वाट बघून बघून जमिनीतलं पीक जळून खाक झालं आणि मग मुसळधार पाऊस झाला, आता उपयोग आहे का त्याचा काही? उशिरा सुचलेलं शहाणपणा सुद्धा तसाच आहे. माझे संत म्हणतात या जगामध्ये मराव प्रत्येकाला लागणार आहे, काही सोबत जाणार नाही. एक फक्त एक वस्तू सोबत येते सज्जन हो, प्रामाणिकपणाने. बायको, पत्नी, पुत्र, परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, गणगोत कोणीच नाही.
हार संसार
एका प्रमाणात छाटून टाकले संतांनी. ज्याची तुझ गुंती ते तुझ मोकलिती अंती.
धार
ज्याच्यावर तुझा पूर्ण भरोसा आहे ना, शेवटी तेच धोकेबाज होतात. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहां दम था.
अपनों ने लूटा, गैरों में कहा था.
गैर तो सिर्फ हवा देने का काम करते हैं, आग तो अपने ही लगाते हैं.
जगात सज्जन हो, कोणी आपल्याला एक वस्तू येते प्रामाणिकपणाने, तिचं नाव आहे लाकूड. पैसा सुद्धा येत नाही सोबत, लाकूड येते, लाकूड. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. आओ जगवासा तुम्हें दिखाऊं ये तमाशा लकड़ी का. एका कवीनं फार गोड वर्णन केलंय सज्जन हो. माणसाच्या जीवनाचं सार सांगितलं या कवितेमध्ये. लाकडा इतकं प्रामाणिक या जगात दुसरं कुणीच नाही. ऐका, जब तेरा जन्म हुआ वो पलंग भी था लकड़ी का, माँ ने लेकर तुझे सुलाया वो पलना भी था लकड़ी का. जब माँ ने तुझे चलना सिखाया वो चलन गाड़ी भी थी लकड़ी की. जब तेरी पढ़ाई शुरू हुई तो पेन तख्ता भी था लकड़ी का. मास्टर जी ने डर दिखलाया वो डंडा भी था लकड़ी का. जब तू बच्चों के संग खेलने गया वो गिल्ली डंडा भी था लकड़ी का. जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की. जुन्या काळामध्ये वराड कशा न्यायचे बाबा? बैलगाडी असायची. जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की, और सासू जी ने तुझे पुजाया वो पाट भी था लकड़ी का. गई जवानी, गई जवानी, गई जवानी, आया बुढ़ापा, लेकर सहारा लकड़ी का. जवानी नष्ट झाली, चालता येईना हातापायानं सज्जन हो, आधार घेतो काठीचा. और अंत में चिता बनाकर तुझे जलाया, वो ढेर भी था नोटों का,
लकड़ी का.
वो ढेर भी था लकड़ी का.
लकड़ी का.
जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब. हाँ, जीते भी लकड़ी मरते भी सब लकड़ी, सब लकड़ी.
लकड़ी, सब लकड़ी
आओ जगवासा तुम्हें दिखाऊं ये तमाशा लकड़ी का, लकड़ी का.
तमाशा लकड़ी का, एक तमाशा लकड़ी का, एक तमाशा लकड़ी का.
किती भरोवरी करा या प्रपंचासाठी, करिता भरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी बहावसी. म्हणून माझे संत म्हणतात सज्जन हो, एवढं संतांनी सांगूनही माणसाचा प्रपंच सुटत नाही. नरड्याला घरघरी लागलेली असते, घरघरी, तरी सुद्धा संसार सुटत नाही. म्हातारा झालेला असतो माणूस. एक म्हातारा होता एका, टेकलेला होता म्हातारा, 2 दिवसात जाणार अशी अवस्था होती. म्हाताऱ्याची खाट पोरांनी बंगल्याच्या खाली जिन्यात आणून टाकली होती. जिन्यात खाट का आणून टाकतात माहितीये तुम्हाला? जिन्यात खाट याच्यासाठी आणून टाकल्या जाते, म्हातारं झाल्यानंतर त्या बंगल्यातून बाहेर काढायला सोपं जावं. खाट जिन्यात आणून टाकली होती सज्जन हो. मुलगा म्हाताऱ्याचा डबा घेऊन मुलगा गेला. म्हाताऱ्यानं मुलाकडे पाहिलं, म्हाताऱ्यानं मुलाला पाहिल्याबरोबर म्हातारा असं करू लागलं. पोरांनी विचार केला, त्या पोराला काय लवकर कळालं नाही. म्हाताऱ्याला 4 पोरं होते. 4 पोरं असावेत पण चांगले सुसंस्कारित असावेत. एकाला विचारलं, भाई साहब कैसे हो? बोला अच्छा है. बाल बच्चे कितने हैं? बोला 4. काम क्या करते हैं? बोला 2 जेल में 2 फरार. काय कामाचे असे हजार? एकच असावं पण चांगला असावा. मुलं त्याला 4 होते, चारी पोरं आले. म्हातारा असं करू लागलं. आता ते लवकर लक्षात येईना पोरांच्या. एक पोरगा हुशार होता, म्हणला ज्या अर्थी असं म्हातारं करते त्या अर्थी नक्की म्हाताऱ्यानं गाठोडं ठेवलेलं दिसते. 2 दिवसाचं सोबती म्हातारं, त्याला बोलता येत नाही, नरड्याला घरघरी लागली. हो, ज्या अर्थी असं पाठीमागं दाखवतंय नक्की मागच्या भिंतीत त्यानं गठुडं पुरलेलं दिसतंय. जुन्या काळात बँकेची व्यवस्था नव्हती, गाठोडे धनाचे माणसं भिंतीत पुरून ठेवायचे. जेसीबी बोलावला महाराज, सगळी पाठीमागच्या बाजूची भिंत उकरली, काही सापडलं नाही, म्हाताऱ्याचं चालूच. पोरं म्हणले साठी आणि बुद्धी नाटी, वय झाल्यावर माणसाला ध्यानात राहत नाही. दुसऱ्या भिंतीत ठेवलं असेल, सगळ्या वाड्याच्या भिंती पाडून टाकल्या, जमीनदोस्त केल्या, काही सापडलं नाही, म्हाताऱ्याचं तरी चालूच. पोरांना कळाना नेमकं काय म्हणायचंय. एक पोरग हुशार होता, म्हणला आता जाऊ द्या, 5 लाखाचा वाडा पडलाय पडू द्या, आणखी 2 लाख खर्च करू, हिमालयात जाऊ आणि हिमालयातून संजीवनी मात्रा आणू. 2 मिनिटं जरी म्हाताऱ्याला बोलता आलं तरी धनाचं गठुडं सापडणार 100%. गेला पोरगा विमानानं, रातोरात सज्जन होती, संजीवनी मात्रा आणली. खरखर खरखर उघडली बाबा ती संजीवनी मात्रा. म्हाताऱ्याच्या जिभेला लावायचे, म्हाताऱ्याच्या जिभेला लावायची. सुनील दादा तेवढ्यात म्हाताऱ्याला सांगितलं, हे म्हाताऱ्या तुला या संजीवनी मात्रेनं फक्त 2च मिनिटं बोलता येणार आहे.
आम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर योग्य दे. संजीवनी मात्रा उघडली, म्हाताऱ्याच्या जिभेवर लावली. पोरांनी विचारलं, सांग म्हाताऱ्या कुठं ठेवलास गाठुड? म्हातारं कपाळावर हाणून घेऊ लागलं. म्हातारं म्हणते, अरे कार्ट्यानो, कशाचं गटुडन कशाचं काय, शेजारच्या गणपतरावनी गहू चाळायची चाळणी नेली होती, ती घेऊन या म्हणत होतो. म्हाताऱ्याला हसून उपयोग नाही महाराज, आपली सुद्धा तीच गत चालली आहे. म्हणून माझे संत म्हणतात, बाबांनो या संसारातून सावध व्हा, काळाच्या तडाख्यातून कोणी वाचलेलं नाही. का हो महाराज, तुम्ही म्हणता या जगात या काळाच्या तडाख्यातून कोणीच वाचलं नाही, मग तुम्ही का या जगाच्या वेगळे आहात का? तुकोबाराय म्हणतात, आम्ही या जगातच आहोत, पण आम्हा जगाला मरावं लागत असेल, जगाला या शरीराचा त्याग करावा लागत असेल, पण आम्हाला मात्र मरावं लागत नाही.
नाही.